नमस्कार, मी तनया. सर्वप्रथम विजयादशमीच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. निलेश घायवळ आणि कुटुंबियांच्या दहा बँक अकाउंटवर कारवाई. पुणे महापालिकेच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन. दसरा सणानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुलांची आकर्षक सजावट आणि पत्नी पीडित पुरुष आश्रमात शूर्पणखेचे दहन. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. कुख्यात गुंड निलेश घायवळ आणि त्याच्या कुटुंबियांवर पोलीस व आर्थिक गुन्हे शाखेकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत घायवळ कुटुंबाच्या तब्बल दहा बँक अकाउंट्सवर टाच येत अडतीस लाख सव्वीस हजार रुपयांची रोकड फ्रीज करण्यात आली आहे. दरम्यान निलेश घायवळ अकरा सप्टेंबर रोजी स्वित्झर्लंडला रवाना झाल्याची माहिती समोर आली आहे.
सर, निलेश घायवळचे काही अकाउंट सील केलेले आहेत. त्याचे नगर जिल्ह्यातली सुद्धा प्रॉपर्टीसाठी काही आपण तपास करतोय का? काय नेमकी सध्या सगळी तपासामध्ये माहिती समोर आलेली आहे आपल्याकडे?
ते तपास सुरू आहे. एम सी ओ सीमध्ये तपास करत असताना काही गोष्टी आपल्याला निष्पन्न झाल्या. त्याच्यामध्ये काही त्याचे अकाउंट्स आहेत, जवळपास चाळीस लाख त्याचे अकाउंट्समध्ये आपण फ्रीज केलेले आहेत आणि त्याच्या बाकीच्या गोष्टीबद्दल जे प्रोव्हिजन्स आहेत त्याप्रमाणे पोलीस पुढचा तपास करत आहेत.
पुणे शहरातील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यात महापालिका अपयशी ठरत असून त्याचवेळी सात रस्त्यांवर पे अँड पार्क धोरण राबवलं जात आहे. या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज पुणे महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन करण्यात आलंय. करोडो रुपयांचा निधी नेमका खर्च कुठे होतो असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय. पुढील आठ दिवसांत शहरातील रस्त्यांवरील खड्डे बुजवले गेले नाही तर आयुक्तांना रस्त्यावर फिरू देणार नाही असं देखील यावेळी इशारा देण्यात आलाय. आज पुण्यातील कोंढवा भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा श्री विजयादशमी उत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. संघ शताब्दीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या उत्सवाला संघ सदस्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली. अत्यंत शिस्तबद्धरित्या आकर्षक पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या विजयादशमीच्या निमित्तानं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विविध फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. लाखो वैष्णवांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मंदिरास आकर्षक फुलांनी सजवलंय. यासाठी झेंडू, अष्टर, सेवंती, गुलाब, ऑर्किड, सूर्यफूल, ब्ल्यू डेजी, पिंक डेजी, कमिनी, अशोकाची पाने, जिप्सो, मनी प्लांट, ड्रेसिना इत्यादी फुलांचा व पानांचा वापर करण्यात आलाय. पाहुयात विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील ही मनमोहक दृश्य. छत्रपती संभाजीनगरच्या करोडीमधील पत्नी पीडित पुरुष आश्रमात आज विजयादशमी निमित्त शूर्पणखेचे दहन करण्यात आलंय. पारंपरिक रावण दहनाप्रमाणेच महिलांमधील दुर्गुणांचा नाश व्हावा या उद्देशानं शूर्पणखा दहन करण्यात आल्याची माहिती पत्नी पीडित संघटनेच्या अध्यक्षांनी दिली आहे. पुरुषांवरील अन्याय, खोट्या केसेस, पोटगीचे ओझे तसेच महिलांकडून होणारा कायद्यांचा दुरुपयोग यामुळे पुरुषांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढल्याचं यावेळी अध्यक्षांनी सांगितलंय.
तुळजाभवानी मंदिरात पोलीस व सुरक्षा कर्मचारी यांच्यात तुफान गोंधळ व हाणामारी झाल्याचं पाहायला मिळालंय. देवीची पालखी ठेवण्याच्या पिंपळा कट्टा बाजूला थांबण्यावरून हा वाद झाल्याची माहिती मिळते. देवीचा सीमोल्लंघनाचा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविक तुळजापुरात आले होते. यावेळी हा गोंधळ झालाय. गोंधळ झाल्यानं मंदिर प्रशासनावर टीकेची नामुष्की झाली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. रायगडमधील शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी सुनील तटकरे यांच्यावर जहरी टीका केली होती. या टीकेला उत्तर देताना राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार दळवींच्या वक्तव्यावर पलटवार केलाय. आमदार दळवी हे स्वतःच्या टीआरपीसाठी अशी ही वक्तव्य करून स्वतःची पोळी भाजत आहेत अशी टीका त्यांनी केली आहे. सुनील तटकरे हे रायगडचे किंग आहेत असं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलंय.
सर्वांना माहिती आहे, आदरणीय तटकरे साहेब या जिल्ह्याचे किंग आहेत आणि यापुढेही ते किंग असतील. परंतु महेंद्र दळवींनी काल त्यांच्या भाषणामध्ये आदरणीय तटकरे साहेबांना ब्लॅकमेलर हा शब्द वापरला आणि अजून काहीतरी चुकीच्या माध्यमातून त्यांनी नालायक हा शब्द वापरला. परंतु मी महेंद्र दळवींच्या या वक्तव्याचं पूर्ण खंडन करतो. महेंद्र दळवींनी अशा पद्धतीने वक्तव्य करणं हे सर्व चुकीचं आहे. आदरणीय तटकरे साहेब हे शांत, सुशिक्षित आणि संयमी आणि सुसंस्कृत नेतृत्व आहे आणि तटकरे साहेबांना आणि या जिल्ह्याला एक खंत आहे का तटकरे साहेबांसारख्या एक चांगल्या माणसाला आणि एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत माणसाला विरुद्ध सुद्धा संस्कृत सुसंस्कृत असणं गरजेचं होतं. परंतु त्यांना त्यांच्या नशिबात कदाचित सुसंस्कृत समोरचा माणूस सुसंस्कृत नसावा असं मला आज या ठिकाणी वाटतंय. परंतु महेंद्र दळवींनी ज्या गोष्टीचं खंडन, ज्या गोष्टीची जे वक्तव्य केलंय त्या गोष्टीचं मी राष्ट्रवादी तालुका राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष म्हणून त्याचं खंडन करतो. आणि काल त्यांनी त्यांच्या भाषणात हे सुद्धा म्हटलंय का मला मंत्री व्हायचं आहे, परंतु मी आज आपल्याला सांगेन का नक्की यांना भरत गोगावलेंना मंत्री पालकमंत्री करायचंय की महेंद्र थोरवेंना मंत्री व्हायचंय की महेंद्र दळवींना मंत्री व्हायचंय, यांच्या यांच्या स्पर्धा लागलेल्या आहेत आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे का यांना भरत गोगावले साहेबांना पालकमंत्री न करता यांना स्वतःला मंत्री व्हायचंय. म्हणून आदरणीय तटकरे साहेबांच्यावर हे टीका करून स्वतःला स्वतःचा टी आर पी वाढवण्याचं काम करतायत आणि आपण सर्व महाराष्ट्र.
बीडमधील स्थानिक पत्रकार देवेंद्र ढाका यांचा मुलगा यश ढाका यांचा खून गेल्या पाच दिवसांपूर्वी बीड शहरातील भर रस्त्यात झाला होता. आज या पीडित कुटुंबाला ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी भेट देऊन सांत्वन केलंय. दरम्यान या प्रकरणावरून वाघमारे यांनी मनोज जरांगे पाटील, अंजली दमानिया, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर यांच्यावर टीकास्त्र सोडत कठोर शब्दांत प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहूयात ते काय म्हणाले.
जो संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणात प्रेसवर प्रेस प्रेसवर प्रेस घेत होता आणि तिथं फक्त याचं कारण होतं की तिथले आरोपी वंजारी होते आणि येस ढाका प्रकरणामध्ये मराठा आरोपी आहेत. आणि त्यावेळी आम्ही सुद्धा बोलत होतो किंवा संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. परंतु आज आमचे अंबडचे घर जावई याच्यामध्ये अक्षरशः तोंड दाखवायला तयार नाहीत आणि स्वतःला समाजसेविका म्हणून घेणाऱ्या आमच्या भगिनी मुंबईच्या अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा बीडकडे अक्षरशः तोंड लपवण्याचं काम केलं. या यश ढाका प्रकरणात त्यांनी कुठलंही ब्र
लडाखमधील प्रसिद्ध शिक्षण सुधारक सोनम वांगचुक यांच्यावर झालेली चुकीची कारवाई रद्द होऊन त्यांची तातडीनं निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी पुण्यात अनोखी प्रार्थना करण्यात आली आहे. वडगाव शेरी काँग्रेसचे उपाध्यक्ष सचिन भोसले आणि कार्यकर्त्यांनी श्री चतुर्शृंगी देवी मंदिराच्या पायऱ्या गुडघ्यावर चढत या मागणीचे देवीला साकडं घातलंय. तसेच वांगचुक निर्दोष मुक्त झाल्यावर शंभर लहान मुलांसाठी अन्नदान करण्याचा संकल्पही केल्याचं त्यांनी सांगितलंय.
माता चतुर्शृंगी येथे आलेलो आहोत आणि सोनम वांगचुक यांच्यावरती जे आरोप झालेले आहेत ते निर्दोष मुक्त व्हावे व त्यांची आरोग्याला सुख समृद्धी शांती लाभावी याच्यासाठी आपण मातेकडे साकडे घालण्यासाठी आलेलो आहे आणि आपण गुडघ्यावरती पायऱ्या चढणार आहोत सोनम वांगचुक यांच्यासाठी. तर सर्वांनी त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, संपूर्ण देश त्यांच्या सोबत आहे.
माता माता की दुर्गा माता की जोर से बोलो, सारे बोलो,
जय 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 माता दी, जय माता दी, माता माता की, दुर्गा माता की। या जोर से बोलो,
जय माता दी।
सारे बोलो, सोनम वांगचुक। यस हितेश।
दे दे. माता माता की जय, दुर्गा माता की जय, जय बोलो.
तुळजाभवानी मंदिरात सीमोल्लंघन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा झालाय. जय भवानीच्या जयघोषात तुळजाभवानीच्या भक्तांनी हा सोहळा साजरा केलाय. यावेळी भाविकांनी गुलालाची तसेच फुलांची उधळण केली आहे. आजपासून तुळजाभवानी मातेची पाच दिवसीय श्रमनिद्रा सुरू होत असून पौर्णिमेला देवी पुन्हा सिंहासनावर आरूढ होणार आहे.
पूर्ण जगभरामध्ये शारदीय नवरात्र महोत्सव हा महिषासुराशी युद्ध खेळून देवीने विजय संपादन केलेलाचा हा उत्सव असतो, शारदीय नवरात्र महोत्सव. आणि आज या ठिकाणी महिषासुराशी युद्ध खेळून विजय संपादन केल्यानंतर आई तुळजाभवानीला नगरवरून आलेल्या मानाच्या पलंग आणि पालखीमध्ये त्याचा मान आहे परंपरेनुसार. आज या नगरवरून आलेल्या पालखीमध्ये देवीला बसवून या मंदिराला एक प्रदक्षिणा मारली जाते आणि ही एक प्रदक्षिणा मारल्यानंतर या ठिकाणी देवीला बोपे पुजारी यांच्या घरातून आणलेल्या मानाच्या आरत्या ओवाळल्या जातात. या दरम्यान सिंहाच्या गाभाऱ्यामध्ये या ठिकाणी पलंग देवीला सजवला जातो आणि त्या पलंगावरती देवीला श्रम निद्रा, जे नवरात्रानंतर पाच दिवसाची निद्रा असते, त्या निद्रेसाठी देवीला निद्रिस्त केलं जातं आणि त्यानंतर पौर्णिमेला या देवीची पुनः प्रतिष्ठापना केली जाते. परंतु या दरम्यानच्या काळामध्ये देवीला पालखीमध्ये बसवत बसवण्यापूर्वी देवीला एकशे आठ साड्यांची दिंड रात्री बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत नेसवले जातात आणि त्यानंतर आलेल्या भक्तांना देवीचं दर्शन दिलं जातं. आणि हा वर्षातील सर्वात महत्त्वाचा उत्सव आहे की साक्षात देवी भक्त आणि सर्व हे उत्साहाचं वातावरण असते. आई राजा उदो उदोच्या जयघोषामध्ये कुंकाची उधळण आणि फुलाची उधळण करून हा आनंद उत्सव साजरा केला जात असतो आणि ही परंपरा शेकडो वर्षापासून मंदिर संस्थान पुजारी असतील देवी भक्त हे.
सांभाळायला कोणी नाही म्हणून एका वृद्ध महिलेनं नदीत उडी मारत जीवन संपवण्याचा प्रयत्न केलाय. धाराशिवच्या सापनाईमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. भागुबाई वाघमारे असं महिलेचं नाव आहे. स्कूल बसवर चालक असलेल्या अमोल भातलवंडे या तरुणानं नदीत उडी घेत महिलेचा जीव वाचवलाय. सदर महिलेला मूल पती कोणीही नसल्यामुळे गावकऱ्यांनी त्यांनी निवारा करून दिलाय. मात्र पावसाचं पाणी या निवाऱ्यात जाऊन त्यांचं सर्व साहित्य भिजून गेलंय. त्यामुळे नैराश्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती यावेळी मिळतेय. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.